ओम शांती. 25 मार्च 1995ची ही अव्यक्तवाणी आहे. या वाणीचे टायटल आहे ब्राह्मण जीवनाचा सगळ्यात मोठा श्रेष्ठ खजिना, संकल्पांचा खजिना. या वाणीमध्ये बाबा सांगतात, संकल्पशक्ती ऑटोमॅटिक रॉकेटपेक्षाही तीव्र गतीवाला रॉकेट आहे. व्यर्थ संकल्पांची गती जास्त असल्यामुळे कंट्रोल करता येत नाही. बाबांनी एक नामीचा अर्थ सांगितला, एक बाप दुसरा नाही कोणी. ओम शांती. आता आपण ऐकूया 25 मार्च 1995ची अव्यक्तवाणी. या वाणीचे टायटल आहे ब्राह्मण जीवनाचा सगळ्यात मोठा श्रेष्ठ खजिना, संकल्पाचा खजिना. बाप दादा आजच्या मुरलीमध्ये सांगतात, आज मुलांचे खजान्याचे खाते पाहत होते. प्रत्येकालाच बाबांनी अविनाशी अनगिनत खजाने दिले आहेत. श्रेष्ठ संकल्प हाच ब्राह्मण जीवनाचा आधार आहे. बाबा म्हणतात, संकल्पाचा खजाना खूप शक्तिशाली आहे. संकल्पाने क्षणात परमधाममध्ये जाऊ शकता. संकल्पाने क्षणात मधुबनमध्ये जाऊ शकता. संकल्पाने क्षणात सतयुगात जाऊ शकता. तिन्ही लोकाचे भ्रमण संकल्पाने पटकन करता येते. बाबा म्हणतात, संकल्पशक्ती ऑटोमॅटिक रॉकेटपेक्षाही तीव्र गतीवाला रॉकेट आहे. संकल्पाच्या शक्तीने ज्या आत्म्याजवळ जायचे आहे तिथे जाऊन त्याला त्याच्या जवळ असल्याचा अनुभव पण करवू शकतात. श्रेष्ठ स्थिती, खुशीची स्थिती, व्यर्थची स्थिती, कमजोरीची स्थिती, वाटेल ती स्थिती संकल्पाने अनुभव करू शकतात. जर मी संकल्प केला की मी श्रेष्ठ ब्राह्मण आत्मा आहे, तर श्रेष्ठ स्थितीचा अनुभव होईल.
आणि या उलट मी जर असा संकल्प केला की मी कमजोर आत्मा आहे, माझ्यामध्ये शक्ती नाही, जसं बाबा उदाहरण सांगतात, मैं भैंस हूँ, मैं भैंस हूँ असं म्हटलं तर त्या दारातून जाणंही शक्य नाही असं वाटायला लागते. म्हणून बाबा म्हणतात संकल्पानेच खुशी गायब होऊन जाते आणि संकल्पानेच खुशी मिळते सुद्धा. योगामध्ये पण संकल्पाच्याच आधाराने स्थिती बनवता येते. मी बिंदू आहे, मी फरिश्ता आहे. ज्ञानाचा आधारही संकल्पच आहे. मी शरीर नसून आत्मा आहे. मननशक्तीचा आधार पण संकल्पशक्तीच आहे. म्हणजे एकूण काय तर संकल्पशक्ती सगळ्यात श्रेष्ठ आहे. कुठलीही धारणा करायची असली तर पहिले मनात संकल्पच येतो. समजा आज मला सहनशक्ती धारण करायची आहे, मग मी संकल्प करेल, आज काहीही झाले तरी मला सहनशक्ती धारण करायची आहे. सेवा करायच्या वेळी पण शुद्ध संकल्प येतात, त्याच आधारावर सेवा केली जाते. जर संकल्पाच्या खजान्याला सफल केले तर पूर्ण दिवस खूप चांगला जातो. आणि या उलट व्यर्थ संकल्प असले तर बुद्धी कमजोर होते. व्यर्थ संकल्पाची गती पण खूप जास्त असते. व्यर्थ संकल्पाची गती जास्त असल्यामुळे कंट्रोलही करता येत नाही, मग मन उदास होते. ब्रह्मा बाबांना इकॉनॉमीचा अवतार म्हणतात. बाबांनी संकल्पांसाठी पण इकॉनॉमी केली. प्रत्येक संकल्प सेवेसाठी खर्च केला. संकल्प व्यर्थ केले तर बोल आणि कर्म पण व्यर्थ जाणार. म्हणून संकल्पाचे खाते जमा आहे की नाही चेक करा. एकतर संकल्पांची बचत करा, दुसरा व्यर्थला समर्थमध्ये परिवर्तन करा.
बाबा म्हणतात, ज्याचा संकल्पाचा खाता जमा होईल त्याच्या चेहऱ्यावरून, त्याच्या वागण्यातून नेहमी भरपूरता दिसेल. ती आत्मा नेहमी संतुष्ट असेल. बापदादांनी विदेशी मुलांची महिमा केली. सच्ची दिल पर साहेब राजी. बाबा म्हणतात, विदेशी मुलं खरं सांगायला घाबरत नाहीत. संकल्पाची बचत करण्याचे ठरवले तर वेळेची आणि बोलची बचत आपोआपच होऊन जाते. संकल्प श्रेष्ठ असले की सगळेच श्रेष्ठ होते. जशी इंग्रजीमध्ये म्हण आहे ना, well begun is half done. कोणत्याही कार्याची सुरुवातच चांगली झाली म्हणजे ते कार्य अर्धे झाल्यासारखे असते. बाबा म्हणतात, स्वतःला नेहमी इकॉनॉमीचे अवतार समजा. इकॉनॉमी, एकनामी आणि एकांतवासी. आपण आतापर्यंत पाहिलं, इकॉनॉमी म्हणजे बचत, प्रत्येक गोष्टीची बचत. फक्त बाहेरून एकांत नाही तर एकाच्याच अंतमध्ये मगन होणे. एकाच्याच म्हणजे बाबाच्या. जसे सागराच्या तळाशी गेले की खजाने मिळतात, हिरे मोती मिळतात. म्हणजे बापाकडून ज्या प्राप्त्या मिळाल्या त्यामध्ये आपण मगन होऊन गेलो पाहिजे. आणि एकनामी म्हणाल तर एकनामी म्हणजे एक बाप दुसरा नाही कोणी. बापदादांचे मुलांशी प्रेम आहे, म्हणून तर बापदादांना वाटते प्रत्येक मुलगा माझ्याही पुढे गेला पाहिजे. ओम शांती.